हाय, मी अपेक्षा. सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर आजचा व्हिडिओ खूप स्पेशल आहे. तर आम्ही ना आज अश्विनी ताईंचा मेकअप करणार आहे. तर मॉडेलिंग शूट करायचं आहे, तर त्यांचा मेकअप करणार आहे मी. तर आम्ही जाणार आहे आणि घ्यायला पण येणार आहे आम्हाला. तर मी ना इथं ज्वेलरी आणली आहे, तर तुम्हाला दाखवते मी. तर या दोन ज्वेलरी आणल्या, ही साडीवरती घालायची आणि ही नऊवारीवरती. तर ऐश्वर्या आणि राणीला घेऊन जाणार आहे आम्ही मेकअपला, मम्मी मी. अश्विनी ताईंचा बड्डे पण आहे आज. मी चालले आता केक आणायला त्यांच्यासाठी. तर आम्ही तिथं सेलिब्रेशन करू. तर चला. कोणता फ्लेवर हा?
पायनॅपल आहे.
हां.
रसमलाई दोनशे ऐंशीचा.
नका, ब्लॅक फॉरेस्टच द्या मग.
काय?
क्वीन.
काय क्वीन?
क्वीन.
ये देखो. इव्हेंटचं काम चालू राहते ना, मग इव्हेंट आला का थोडं बाहेर.
हां. तर आम्ही निघालेलो आहे आता. मेकअपला मेकअपला इकडे नाही आणता गाडी, गाडी इकडे नाही आणता.
हा, मी आहे.
फुलं फुलं टाकले का? नेमके काय अचानक बर्थडे पण त्यांचा.
फुलं टाकले नाही
हा.
ते घेतले का?
कुठे
झोपेले का नाही?
मीरा?
कशी बघते ती.
चेहरा ओळखते ती बघ.
कोण आहे का दीदी? दीदी ना, दिदू दिदू.
दीदी आहे दीदी.
मीरा, मीरा, तुझा मेकअप करायचा.
नाही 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 ओ नाही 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 नाही.
अयो, चेहरे कसे ओळखते ती. तुझा मेकअप करायचा, तुझा मेकअप करायचा,
अगं अनु दीदी कशी बघत तू? अनु दीदी कशी खेळती?
मेकअप करू तुझं.
तुझा मेकअप करायचा.
हो.
वीराचा
करायचं.
अनु दीदीशी कसं खेळती तसं खेळायचं.
वीराचा मेकअप करायचा.
केस ओढ आता.
केस ओढ.
केस.
चल चल.
वीराचा मेकअप करायचा.
सरप्राईज दिलाय आज.
सगळ्यांच्या अगोदर हिचा केक आहे आज.
हम्म.
असं माहिती नव्हतं बर्थडे, पण सकाळी बघितलं अचानक.
आमचं ना खरं ती बावीसला म्हणली ना, आधी आमचं बाहेर जायचं प्लॅनिंग होता बर्थडेच्या दिवशी, मग मागून म्हणलं जाऊ दे आता.
नाव काय?
क्वीन आहे क्वीन.
हम्म.
तिला म्हटलं क्वीनच टाक म्हटलं.
मी म्हणलं आशू. ए वीरा, मम्माचा बर्थडे आहे ना, चल.
हा?
अच्छा अच्छा, झोपायचं, अच्छा.
आहे ना बाई, आहे ना बाई, आजीला वेळ नाही भेटत.
आ.
मम्मी
बसा ना.
लय छान हसती बरं का ती, मी बोलत होते तिच्या.
खाली.
या म्हणलं मम्मी बोलवा थोडा वेळ.
आज माझ्या वीरासोबत माझा पहिला बर्थडे.
हा.
बुबू, मम्माचा birthday.
Happy birthday to you, happy birthday to you,
Birthday to you, happy birthday to you, birthday to
Happy birthday
Ashu,
Ashwini.
cake खा ना, केक.
नको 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 खायचं.
नका नका नको चाटू नका.
ते जागेतच फक्त दाखवायचा.
नाही नाही.
हा.
चल, झालं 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 झालं. थांब, तिकडे पडशील तशी. तुमच्यातलं खाली सोडतो.
काढला फोटो.
तिला माझ्याकडे दे. मला चल.
नाही निघाल ना तू, काही नाही. बस हात धुवायला खाली जावं लागेल ना.
नाही, इथं आहे ना बेसन.
तिथं आहे बेसिंग.
आहे का?
हा.
Thank you.
मला वाटलं मला
यांचा केक त्यांनी खाऊन घेतला.
अरे मला वाटलं मला घालूया.
अहो तुम्हाला दिलता, तुम्हाला दिलता, त्यांना घालायला लावायचा होता, तुम्ही खाऊन घेतला.
बर्थडे का? चला मी घालते.
कॉमेडी झाली हं.
थांब.
पप्पांनीच खाऊन घेतला आहे ते.
पप्पानीच खाऊन घेतला.
या इकडं, ये ना, मी घालते. दे मम्मी.
तर वीरांनी केक घालते मम्माला.
तिचा आकार राहिला.
आग राहिली हो ती.
घ्या आता तेवढं खाऊन. हा. आ.
पाहिलं का तुला
ए, तिला तिला असा हात हे करते
आ.
तू
ती
आ.
खायचं.
घेण्यासाठी.
हा दे म्हणते पाय कशी आ करते. काय काय इकडे बघ, इकडे बघ, काय बघ.
लाईटीची
तुला घालायचं घालायचे तुला.
तिथं वरती.
घर पहिल्यांदा बघितलं असेल ना?
हा मग पहिल्यांदाच आलं, तेच काम चालू होतं तेव्हा पाहायचं व्हिडिओ मध्ये, पण मग प्रत्यक्ष
हा, दोरा खालूनच आणावं लागेल ना.
जोरात तिथं खाली दुसरं होतं ना.
हा, ड्रॉवर
ते क्लिन्झिंग काढून ठेवले होते. हा, त्याच्यात याच्यात असेल क्लिन्झिंग.
हे मध्ये बॅगमध्ये ठेवायचे का दीदी?
लेन्स
बापरे, नाक दाबलं माझं.
क्लिन्झिंग घ्या.
थोडे चालायला लागले ना, सगळं सामान हे करून टाकेल.
हा, हे तुझं काहीच राहणार नाही थोडी चालायला लागल्यावर.
हे वॉश करायला.
बघू असं जरा इकडून तिकडे पण जरा थोडंसं कसं दिसतंय मला भारी.
हे कसं झालं त्याच्यात पिंक.
नो स्क्रू. हा तुझ्या हातातलाच हा असं.
नाही मागं त्याला प्लास्टिक.
काय नाही होत.
नाही, तब्येत वाढली का काय? मग हातात बांगड्या नाही ना,
तुला माहित नाही का ते?
वाढली का म्हणा.
मग
हा, मेकअप झाला. मला वाटलं फोटोच काढून.
खाली बघा, खाली बघा. हां, गोल फिरा म्हणजे हेअरस्टाईल पण दिसत. मस्त झालाय लुक. गुलाबाची फुलं इकडून.
कॅमेऱ्यात काढायचं का ना?
खरंच इकडल्या बाजूला तू मान फिरवायला पाहिजे.
कॅमेऱ्यात ना त्याच्यात.
घेऊन कॅमेरा.
गुलाबाची फुलं इकडून आहे, मान दिसते इकडून.
हा
हा
असं आहे का?
हा असं फिरा.
हा जा आता तिकडे.
आता सरळ उभे राहा फक्त. अशा या फुलावरून असा हात केला तरी चालेल. हा, असं खाली खाली आणि मग इकडं बघा.
एक फोटो घेऊ.
आला का?
मम्मीने केला होता पहिले.
हा हा हा
हा, अपेक्षाने केलाय हा पूर्ण मेकअप आज.
आणि मस्त दिसतोय लुक पण छान.
भारी मेकअप केलाय.
लय मस्त वातावरण.
या साईडने काढू आपण फोटो, म्हणजे ते मागचं बॅकग्राऊंड. आमचा आहे ना आता फोटोशूट चालू आहे मस्त टेरेसवरती. पाऊस पण येतोय,
पाऊस पण येतोय.
वातावरण एकदम मस्त आहे, त्याच्यामुळे फोटो एकदम मस्त येते.
बांगड्यांक बघ, बांगड्यांक बांगड्यांक बघ. हा.
मीराचा मेकअप झाला
हा, तिला पण घालायचा ड्रेस.
तिचे पण फोटो काढायचे. इथं वडे आणले आता नाश्त्यासाठी.
आज सोमवार आहे ना.
मटण खाता ना, मग जाऊ द्या मग.
हा, मग ते तर असं म्हणणं आहे.
वीरा, दीदी काय म्हणते बघ, दीदी.
वीरा लगेच रडायला लागली होती.
दीदी काय म्हणते?
डायलॉग आणते.
हा ना.
हाय कर, हाय कर, हाय हाय कर.
बसा ना.
हाय कर.
अगं इकडे बघ ना, हाय कर.
फोटोशूट चालू आहे आता इथं.
काय
थांबा थांबा थांबा.
वीरा इकडं काय?
चांगलं.
तर आम्ही ना दुसरा लुक केलाय आणि फोटोशूटसाठी परत वरती चाललोय. चल ना.
चल राणी.
आता खरंच चांगलं नाही, एकदा तुकडे पडायला चालेल.
लई चढावं लागतं जे ना.
तुम्हाला आजच्या दिवस काय वाटणार नाही, आमचं रोजचं आहे, आमचं फार पाय दुखायला लागले. यांना म्हटलं तुम्ही आजच्या दिवस.
मी चाललोय आता घरी. घरी जाऊन परत आम्हाला बड्डेला पण जायचंय.
परत या बर्थडेला.
त्यांचंच तिकडे आम्ही जाणार होतो, पण मग जवळ आहे ना त्याच्यामुळे.
आणि आहे ना, आम्ही इकडे जाणार होतो पण त्यांच्यासाठी त्यांच्या तिकडे जाणार.
हा ना, लय फोर्स चालू आहे आता.
आम्ही तिकडे गेलो असतो पण मग ते एवढं लांब आले ना.
चला जाऊ.
मग तुमच्यासाठी आम्ही परत तिकडे येतोय.
हा हा, मी डेकोरेशनचं सामान घेते मग.
हा लय आग्रह झाला अहो, माहिती.
चाल.
हा, सगळं आहे तसं टाकायचं.
हा,
जाऊन दे, काही नाही.
अपेक्षा पण तुला लईच मला असं लई हे ग, हौस लई बाई.
सती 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 वाणी.
हा हा, सतीवाणीची जागी तळतळ.
हा, लय हौस. किती थकेल असू द्या, आळस नाही.
आमची सती तशीच आहे.
आम्ही ना आता अश्विनी ताईंसाठी ना गिफ्ट घेण्यासाठी चाललो आहे, कारण ते येतीनच आता ना, आम्ही सोबतच जाणार आहे बड्डेला. तर आम्ही ना आता पहिले गिफ्ट घेऊन येतो त्यांच्यासाठी.
वा, मला हा आवडला.
हा फॅन्सी एकदम.
हा फॅन्सी.
नायरा पॅटर्न.
हा छान दिसेल, गोऱ्या आहे ना त्या.
हा हा पण छान, मला हा आवडला. पण याच्यातलं अजून थोडा मोठा आहे का ग? कशावर ग?
आलोय आता हॉटेलला, सह्याद्रीला.
सांगा तुमचं पेमेंट सांग तुमच्या.
नाही, तसं काय नाही सांगा.
नाही, जे ब- चांगली चवदार आणि तिखट असेल ती सांगा.
वीरा ते.
पाहिना ना ती इकडं.
वीरा.
नाही पाहत आता.
मराठा चिकट येईल का? नाही काजू मसाला आहे का? काजू मसाला पाहिजे.
माझ्या वाटणार तुम्ही दीक्षा आहे ना, लय अभ्यास होता.
काजू मसाला.
चालेल. म्हणून ते दीक्षेचं
काजू मसाला, ते पापड दूध मसाला पापड.
तसं लोकांना वाटतं का आपल्याकरता
तिकडून जाते
हम्म, तिकडून जा म्हणजे तिला हे नाही येणार.
इकडे वीराला घेऊन बसली आहे.
हा, दीदी काय म्हणती, दीदी काय म्हणती?
आमचे जेवण झाले आता आणि इकडे जेवण चालू आहे.
वीराला घेऊन बसली मम्मी. मम्मी वीराला घेऊन बसली.
म्हणजे सगळ्यांचे जेवण झालेलं आहे आता आणि आम्ही चाललोय घरी.
हम्म. गाडीत ठेव. जाताना घेऊन करून गाडीत ठेवा.
अहो तू कशाला काय गिफ्ट आणि ते.
नाही नाही, राहू द्या.
हम्म, ड्रेस छान आहे.
पिल्ले इकडे काय के?
मस्त आहे.
मम्मीला काय नाही, तिला गालच वाढायचं, बाकी काहीच नाही. पहिले हात
एक पिल्ले मम्मी काही घेतलं बघ.
हे बघ पिल्लुड्या.
हे बघ.
घाला बर का.
भारी हा घालून ना, मस्त आहे.
मोजतच घ्या ना मग ते ब्लॉग.
मी सांगू काय मला बाटल्या कशा आहे, कोणत्या बाटल्या आहे, ते पापड
मला वाटलं दुकानात मेजरमेंट घेऊन राहिले.
दीदी, जाऊ का आम्ही पुढं? हम्म?
अशी एवढी जागा तर आपल्याला आहे.
आपली जागा किती?